नमस्कार मित्रांनो, आज झालेल्या मुंबई बिंजोडमध्ये म्हणजेच कासगाव बदलापूरला थरार पाहायला मिळाला. सर्जा सुंदर विरुद्ध महबूब वरदान या लढतीमध्ये, अत्तिटिटीच्या लढतीमध्ये मित्रांनो सामना निकाल दिला. असो मित्रांनो, आपल्या हिंदी केसरी सर्जाची पहिली बिनजोड, त्यामुळे सर्जाला गुलाल मिळाला हे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. मुंबईमध्ये पहिल्याच बिनजोडला गुलाल मिळणं हे खायचं काम नाही मित्रांनो, ते सर्जाने करून दाखवलं. असो मित्रांनो, आता महत्त्वाच्या विषयाला वळतो. आजच सर्जाने गुलाल घेतलेला, तर मित्रांनो पुन्हा एकदा मुंबईला बिनजोडमध्ये धमाका बघायला मिळणार आहे. त्यात आपला सर्वांचा महाराष्ट्राचा लाडका रुत्सम सप्त हिंदी केसरी बकासूर विरुद्ध चतुर्थ हिंदी केसरी सर्जा. मित्रांनो, सर्जा विरुद्ध बकासूर ही बिनजोडची शर्यत फिक्स झालेली आहे. दिनांक 31 मार्च, दिनांक 31 मार्च रोजी कडाव कर्जत येथे, कडाव कर्जतला 31 मार्चला ही सर्जा विरुद्ध बकासूर ही मित्रांनो बिनजोडची शर्यत 100% होणार आहे. आता उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. सर्जाचा पैरा कोण असेल, बकासूरचा पैरा कोण असेल, मी तुम्हाला येत्या 2-3 दिवसात नक्कीच सांगणार आहे. तत्पूर्वी आजच्या बिनजोडकडे वळूया. मित्रांनो, जो आज सर्जाने गुलाल घेतला ते पाहून खूपच भारी वाटलं, कारण की जरतरला काही भाषा नाही. हे तास पलटी झाला, सर्जा दबला, गाडी स्लो झाली, हे तर सगळीकडे होत असतो. कारण दोन्ही वरदान महबूब असो किंवा सर्जा सुंदर असो, खूपच भारी पळाले, दोघांनाही सामना निकाल मिळाला. पण मित्रांनो, सर्जाची पहिली बिनजोड असल्यामुळे सर्जाच खरा नावारूपास आलेला आहे. असो मित्रांनो, 31 मार्चला पुन्हा एकदा बिनजोडची शर्यत बकासूर विरुद्ध सर्जा ही आपल्याला बघायला मिळणार आहे. नक्कीच सर्वांना उत्सुकता लागली असेल. भेटूया 31 तारखेच्या मैदानात. धन्यवाद मित्रांनो.